बेटिया शक्ती फाउंडेशन तर्फे जिल्हा परिषद शाळा दहेगाव जोशी येथे बॅग वाटप. दहेगाव जोशी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत बेटिया शक्ती फाउंडेशन व जंगलप्रेमी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांना बॅग, वही, पेन, पेन्सिल आदी शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले. या उपक्रमात कॉन्व्हेंटचे तीन वर्ग तसेच पहिली ते चौथी पर्यंतच्या वर्गातील एकूण 58 विद्यार्थी लाभार्थी ठरले. कार्यक्रमाला दहेगाव जोशी ग्रामपंचायतीचे सरपंच पवन कृष्णाजी बोंद्रे, बेटिया शक्ती फाउंडेशनचे पाठक सर तसेच संस्थेचे पदाधिकारी कश्यप सर, पाटील सर, झाडे सर, गुल्हाणे सर व बोळे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. फाउंडेशनमध्ये कार्यरत अनेक सदस्य हे सेवानिवृत्त अधिकारी असून समाजसेवेसाठी वेळ देत आहेत. कार्यक्रमावेळी बाभरे सर यांनी संस्थेच्या कार्याचा परिचय देत विविध उपक्रमांची माहिती दिली. मुख्याध्यापिका रेणू बोंद्रे यांनी प्रास्ताविक केले तर आभार प्रदर्शन धनवटे सर यांनी मानले. यशस्वी आयोजनासाठी डोईफोडे मॅडम, कांचन बोरकर व पूजा पेंडी यांनी सहकार्य केले. या वाटप उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शालेय जीवनात प्रोत्साहन मिळून शिक्षणाविषयीची आवड वाढेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. CT India News साठी जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.